आज सकाळचं वातावरण या उगवत्या सूर्याला बघून अगदी प्रसन्न वाटत होतं. त्यातच मी इथं दोडक्याला आलेलं दोडकं आणि भेंडीच्या झाडाला आलेली भेंडी तोडून घेतली. इथं आपल्या शेवंतीला पहिली शेवंतीची फुलं उमलली होती आणि इकडं रान आपल्याला भुईमुग लावण्यासाठी तयार झालं होतं. त्यातच मला इथं थोडंसं कांद्याचं रोप भेटलं, तर म्हटलं चला रान तयार आहे तर ते पण लावून घेऊ. तर मी इथं ना रोपाचे शेंडे खुडून घेतले आणि त्यानंतर जिथं भुईमुग आणि रोप लावायचे आहे तिथंच मी थोडीशी कोथिंबीर म्हणजेच धनं टाकून घेतले, जेणेकरून त्यातली कोथिंबीर पण आपल्याला खायला येईल. आणि इकडे बघा, रुईला काही शिकवायची गरज नाही, ती पण कांदे लावायला मदत करत होती. तिने पण छान असे कांदे लावले आणि इकडं रात्रीचा जो नैवेद्य उरलेला होता तो कुत्र्याला दिला. इथं आम्ही सासूबाईंनी आणि मी कांदे लावून घेतले. आणि या मनीमाऊला बघा कसं कांद्याच्या वावरातच फिरायचं आहे. तिला असं आम्ही काही काम करत असलो की मजा वाटती. त्यानंतर इथं मी भुईमुग पण लावायला आले. इथं भुईमुग लावायला घेतला आणि भुईमुग आहे ना थोडासा लावून बघितला आधी एक किलो, आता तो उतरतो की नाही तो बघायचा आहे. त्यानंतर मनीभाऊ बघा रुईच्या झोक्यात कसा आराम करते आणि इकडं आमच्या रुईचा खेळायचा असा उद्योग चालू आहे. या मांजरांचं जीवन किती निवांत आहे बघा, काही कामाचं टेन्शन नाही, काहीच नाही. त्यानंतर संध्याकाळी मी इथे ना मस्त जवसाची चटणी बनवते. जवस लालसर असे भाजून घेतले, गार करून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जवस, लाल तिखट, लसूण आणि मीठ टाकलं आणि चांगलं वाटण बनवून घेतलं. ही चटणी ना थंडीमध्ये खाण्यासाठी आरोग्यासाठी अगदी हेल्दी आहे. त्यानंतर अहोंनी दूध आणलं होतं, इथं दूध तापायला ठेवलं आणि आज आहे ना वरण बनवलं होतं स्वयंपाकमध्ये, ते उतरून आणि मस्तच दूध तापून घेतलं. त्यानंतर इथं नाचणी सत्व बनवायचं आहे तर रुईसाठी ना, तर इथं नाचणी मस्त धुवून घेतली दोन चार पाण्याने आणि रात्रभर भिजत ठेवली. दुपारी जो भुईमूग आणि कांदे लावले होते ना त्याला संध्याकाळी पाणी सोडलं, कारण आजपासून आमच्याकडे संध्याकाळची लाईट आहे. तर इथं पाणी चालू होतं आणि पाणी इतक्यात भरून झालं.